हा बघा, आमची रुई आता डॅडाला फोन करत आहे. काय म्हणत आहे मग डॅडाला? व्हिडिओ कॉल कर म्हणून दादाला. डॅडा आता कामात असेल, डॅडाला आता नाही म्हणायचं. आता तू कॉल करून सांग ना त्याला, व्हिडिओ कॉल करा म्हणा. हां हां, येत आहे ना आवाज? व्हिडिओ कॉल कर म्हणा. तू त्याला सांगता कर, तो करतो ना मग. कानाला लावायचं असतं, कानाला लावणं. एक किती लाव. व्हिडिओ कॉल कर. हां, डॅडा, मला व्हिडिओ कॉल करा तुम्ही.
व्हिडिओ कॉल करा.
तुम्ही काय करत आहात?
तुम्ही काय करता? मी तुम्हाला
हां, पा रुई पप्पाला फोन करत आहे रुई आपल्या. काय म्हणते मग? ठेवून दे आता, ठेवून दे, खराब होईल. बाबाला कर, बाबाला, बाबाला लाव कॉल. बाबाला लाव ना, बाबाला खाऊ सांग.
बाबा.
हां बघा, खराब करून राहिले ते. ठेव बटना तशाने दाबायच्या. चल ठेवून दे लवकर आता, ठेवून द्या. व्हेरी गुड गर्ल. ठेव लवकर, ठेव ना आता. डाग लागलेले आहे त्या भिंतीला. चला आता याला थोडी साफ करून घेते निरम्याच्या पाण्याने, फोमने. हमेशा काही पेंट होत नाही, थोडं साफ करावंच लागते वरच्या वरही. आता घरी गणपती असल्यामुळं थोडं साफसफाई पण करावंच लागते घरची.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीकच राहा. आत्ता वाजत आहे 6:15 वाजून राहिले आहेत. आमच्याकडे सकाळीच बैल वगैरे आणलेले आहे. आज खालमानी म्हणून पूजा करतात, पूजासाठी आणलेले आहे. रुई खूप फोर्स करत आहे की त्या बैलांना धुवा म्हणून, आधी आंघोळ करून देऊ, पुसून देऊ म्हणून राहिली आहे. पुसून देऊ म्हणून राहिली, त्यांचे कपडे घालून देऊ म्हणत आहे. रुआ बघा, हा रुआ आहे ना. रुआ, आपले ते बैल आणले ना? बैल आणले म्हणा आमच्या घरी.
आमच्याकडे बैल आले.
हा, आता पूजा करायची आहे म्हणा बैलांची.
आता पूजा करायची आहे.
हा, रुई म्हणत आहे त्यांना आंघोळ करून द्या बैलांना म्हणून, आहे ना? हा, बदाम काजू मनुका खात आहे. रोज पाहिजे रुईला बदाम काजू खायला, आहे ना रू? हा, आता म्हणत आहे की बैलांची आंघोळ करून द्या, पूजा करा, टावेलनं अंग पुसून द्या म्हणत आहे. अंग पुसत असते का?
हाव.
अच्छा, कोणी सांगितलं तुला की मातीच्या बैलाची अंग पुसून देत असते म्हणून?
ते ना.
हा?
ना.
कोण?
ते ना.
त्यांना अंग धुवून देशील तर ते खराब होतात.
नाही.
हो.
चांगले.
धुवत नसते त्यांना, सांडवत आहे का सगळं? धुवत नसते बैलांना, लाकडाच्या बैलाला धुवावं लागते. तुझा जो लाकडाचा बैल आहे ना, आपण त्याला परवा दिवशी धुवू, छान मस्त पेंट करून देईन आमच्या रुईला. मग रुई बैल घेऊन जाईल. जाशील ना तू?
कुठे कुठे?
तो तिकडे. तू मागच्या वर्षी नाही गेला होता का गुड्डीताई सोबत? मग घेऊन जाशील ना बाई?
नाही आता.
आता नाही ग, आता नसते नेत, परवा दिवशी नेत असते. तो छोट्या मुलांचा पोळा भरते, मग तिथे रुईला चॉकलेट मिळन, गिफ्ट मिळतात.
अरे.
हा, आले.
लोकाले का?
हा.
लोकाले.
हा, डोक्याले. काय डोक्याला? खाव, क्लिपा मिळतील रुईला डोक्याला लावायची.
आता मी जाईन ना.
हा, तू जाशील ना, छान शूज वगैरे घालून जाशील ना?
कुठे?
तिथे पोळ्यामध्ये, पोळ्यात छान पोरांना कौतुक वाटते त्या पोळ्यांचं. मस्त छान लहान लहान मुलं बैल घेऊन जातात, छान नवीन नवीन कपडे घालतात, मस्त खूप मस्त वाटते तिथे रुईला. मग गिफ्ट मिळणार आहे ना रू? रू, तुला गिफ्ट मिळणार ना तिथे? चला, आता दिवा वगैरे लावते देवाजवळ. स्वयंपाक करत आहे प्रांजू. प्रांजूची स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण रुईचे आजोबा आज पण लवकर येतील संडे असल्यामुळं. माझा पण उपास आहे, मला पण भूक लागलेली आहे. रुई, तुला भूक लागली? हा, नाही लागली का?